कोण असेल पुण्याचा खासदार याच्यावर चर्चा करत असताना तो स्थानिक असेल का बाहेरचा असेल मी ह्याच्यासाठी चर्चा करतोय. तुम्ही सांगा कोण असेल पुण्याचा खासदार, पुणेकर म्हणून तुमच्या भावना काय असतील. लागूनच बारामती मतदारसंघ आहे, तिथं कुणाला निवडून द्यायचं आणि परस्पर ठरवता, अरे आम्ही ठरवणार आहे ना मतदार कुणाला निवडून द्यायचं. शेजारी इकडं शिरूरचं आहे. पुणे लोकसभेला तर दो तीन तीन खासदार, म्हणजे पुणे शहराचा, इकडे शिरूरचा हडपसरपर्यंत, इकडे बारामतीत पार धनकवडीपर्यंत. पण पुणे लोकसभेची जास्त त्या ठिकाणी चर्चा आहे, कारण मी जसं म्हटलं माजी महापौरांना वेध लागलेले आहेत पहिल्यापासून. ज्यांची पुणे लोकसभेची जागा आहे, म्हणजे भाजपचा तर आता वरूनच पाठवलाय, जो पुण्यातला नाही पण आता त्यांनी भाड्याने घेऊन सगळं सुरू केलंय. पण काँग्रेसची सुद्धा इच्छुकांची संख्या काही कमी नाही, भले ते निवडून येतील न येतील. काँग्रेसचे एक विधानसभेला अकाउंट ओपन झालंय, त्यांना सुद्धा वाटतंय की आपण लोकसभा लढवली पाहिजे, पक्षाने संधी दिली तर. पण जे संधी देणार आहेत त्या अध्यक्षांना सुद्धा वाटतंय की आपण पण त्या ठिकाणी खासदार व्हावं. एनसीपीचं इथं काय चालू शकत नाही पुणे शहरात तरी. काँग्रेस सोबत असणाऱ्या एनसीसी एनसीपी बद्दल बोलतोय ओरिजिनल. दुसरे मात्र प्रयत्न करतील. शेवटी आता हपचट्टी घालून सगळ्यांना प्रचार करावाच लागेल संघाची, म्हणजे ते मतदान जास्त आहे ना, त्या अनुषंगानंच उमेदवार दिला जाईल. तुमच्या लक्षात आलं असेल, कारण ते लाखात मतदान असल्यामुळं कदाचित त्यांना तोच उमेदवार अपेक्षित आहे. पुन्हा छत्रपतींचा आहे, सरदारांचा आहे, मावळ्यांचा आहे, परंतु एकाही सरदाराला मावळ्याला किंवा त्यांच्यातल्या कुणाला देणार नाही. देणारा कुणाला देणार? पदरी असणाऱ्यांनाच. तो एक वेगळाच विषय, त्याच्यावर आपल्याला चर्चा पण नाही करायची. पण वेध सांगतोय मी कुणाला आहे. तसंच काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांना सुद्धा वेध लागलेत पुण्यातल्या लोकसभेतून, ते सुद्धा इकडं वरचं लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी काम करतायत.
किंवा सासवडच्या त्या ठिकाणी प्रमुखांना सुद्धा वेध लागलेत. अशा बऱ्याच गोष्टी आहेत काँग्रेसमधल्या सुद्धा. तसंच अजून बऱ्याच लोकांना सुद्धा आहेत. इच्छुकांची संख्या ढिगाभर असेल, दोन चार पाच डझन तर राष्ट्रीय पक्षांच्याच लोकांची यादी असेल आणि उभे राहणारे असे तर बरेच आहेत आणि बरेच असतील सुद्धा. आणि सगळ्यात महत्वाचं, या सगळ्या प्रकरणामध्ये पुण्यातून पुणेकर जनता कुणाला निवडून देणार हे सगळ्यात महत्वाचं आहे. कारण अंधभक्त माकडं सोशल मीडियावर चांगला वाईट प्रचार चालूच असतो त्यांचा. त्यांच्या त्यांच्या ज्या काही वेगळ्या वेगळ्या क्लुप्त्या वापरतात त्याच्यामध्ये ते म्हणजे अपयशी होत आहेत ही गोष्ट खरी आहे. परंतु देशाची हवा बदलण्याची ताकद पुण्यामध्ये, पुणेकरांमध्ये आहे. आणि मला असं वाटतं कदाचित पुणेकर जसा कसब्यामध्ये बदला घेतला तसा पुणे लोकसभेमध्ये सुद्धा त्या ठिकाणी बदला घेतील आणि तशी शक्यता नाकारता येणार नाही. परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये राष्ट्रीय पक्ष ज्यांच्याकडं, आणि दोन्हीही राष्ट्रीय पक्षांच्याच ह्या जागा आहेत, म्हणजे एकीकडे भाजपचा उमेदवार असेल आणि दुसरा काँग्रेसचा असेल, बाकी त्यांचे त्यांचे सहयोगी पक्ष त्यांचे पाठीराखे म्हणून त्याचं काम करतील. अजून उमेदवार ठरलेले नाहीत, पण ज्याला उमेदवारी पाहिजे त्याचे कार्यकर्ते त्या दुसऱ्याची कुजबूज सुरू आहे म्हणून ते काम करायला तयार नाहीत, थांबलेत सध्या. इथं महाविकास आघाडीचं ठरेना तर इंडिया आघाडीची कधी त्या ठिकाणी सुरुवात होणार? इकडं भाजपची राज्यातली यादीच एक उमेदवार जाहीर झाला नाही तर भाजप तरी काय हालचाल करणार? परत त्यांच्या युतीतले त्यांच्या सहयोगी पक्षाचे शिंदे गट असेल, दादा गट असेल, ह्यांचं वेगळंच आहे. इकडं पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचं म्हणजे तुम्हाला माहितीच काय परिस्थिती आहे. उद्धव ठाकरे म्हणजे शिवसेनेचं ठाकरे साहेब आदेश देतील त्याच्याशिवाय पुढे काय होणार नाही आणि बाकी निश्चयाने तर हेच नाही. पण सर्वसामान्य लोक सरकारला आणि त्यांच्या धोरणांना, खासदारांना, आमदारांना आणि त्यांच्या कामाला अक्षरशः वैतागलेली आहेत. असं असताना मतदान कोणाला करायचं हा सुद्धा संभ्रमावस्था आहे. आणि मला असं वाटतं पुणे लोकसभा असेल किंवा अजून शेजारच्या लोकसभा असतील, एक हजार टक्के बदल घडणार आहे यात शंका नाही. बघा तुम्ही लिहून घ्या, त्याचं कारण सुद्धा असं आहे, मागच्या वेळेसच बदल घडले असते, विधानसभेला सुद्धा घडला असता, परंतु त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या जे नगरसेवक नावाचे जी एक प्रभागामध्ये किंवा प्रत्येक गल्ली बोळातली प्लॅनिंग आहे, यांना नवीन माणूस आपल्यावर लादायचा नव्हता म्हणून बरेच आमदार सुद्धा निवडून आले नाही तर भाजपचं एक दोन सीट सुद्धा काही म्हणजे खरं नव्हतं. आता तर मात्र शंभर टक्के भाजप विरोधी वातावरण पुण्यातलं तरी आहे असं लोक कुजबूज करतात. तुम्ही कुणालाही विचारा कुठल्याही चौकात ह्याच्यावर त्याच्यावर, कारण लोक महागाईनं बेरोजगारीनं अस्वच्छ शहर म्हणून स्मार्ट पुणे पहिल्या पाच वर्षात चर्चा केली आणि दुसऱ्या पाच वर्षात तुम्ही कुठल्याही रस्त्याने जा, प्रत्येकाचे मनके नुसते खिळखिळे झालेत, हे वेगळं सांगायची गरज नाही. अशा परिस्थितीमध्ये कुणाला त्या ठिकाणी पाठीशी राहायचं हे मतदार राजाच ठरवणार आहे. आरक्षणाचा खेळखंडोबा असेल, लोकांकडे दुर्लक्ष असेल, महानगरपालिकेवर ताबा मारून जी कंटिन्यू लोकप्रतिनिधी बसले होते, दुसऱ्याला संधी नाही, दुसऱ्याला प्रतिनिधित्व नाही, ह्या पण सगळ्या गोष्टी आहेत. आणि आता एका पक्षाचे दोन दोन पक्ष झाल्यामुळं, पार्ट्या झाल्यामुळं, पक्षाची पार्टी कधी झाली आणि पार्टीची आता काय सध्याची परिस्थिती आहे हे सगळं पाहता महाराष्ट्रामध्ये बदल लोकांना अपेक्षित आहे. बदल हा निसर्गाचा नियम आहे, पण पुणेकर कुणाच्या बाजूने मतदान मतदान किंवा कल दाखवतील हा सुद्धा संशोधनाचा भाग. परंतु लोकांच्या मनात काय आहे बघा तुम्ही. आता मी कमेंट नुसती नजर मारायचा प्रयत्न केला, अंधभक्त आमचे डुप्लिकेट अकाउंट काढून खोट्या अकाउंटवर चांगलं वाईट बोलून चाळीस पैसे प्रत्येक कमेंटला जे काय त्यांना टार्गेट दिले असतं बिचाऱ्या लाचारांना, त्याच्यावरती आपल्या खाली कमेंट टाकून निघून जातात किंवा म्हणजे आपल्याकडं हजेरी देतात. याचा अर्थच असा आहे की हे सगळे अस्थिर आहेत, त्यांच्या भाषेवरूनच कळतं. आणि संस्कार तुम्हाला माहितीच आहे, अंधभक्तांना पहिल्यापासून संस्कार नाहीत, हिंसक लोक आहेत, हिंस्र लोक आहेत, कपटी आणि म्हणजे पाठीमागून त्या ठिकाणी धोका देणारी माणसं आहेत. त्याच्यामुळे कुठल्याही अंधभक्तापासून, फक्त दुर्दैव असं झालंय, अंधभक्त आता सगळ्या पक्षांमध्ये निर्माण झालेत, सगळ्या आसपास निर्माण झालेत, त्याच्यामुळेच त्यांचा त्यांचा सत्यानाश होतोय. हे वेगळं सांगायची गरज नाही. मी म्हणतोय ते खरं आहे की खोटं आहे बघा तुम्ही.
कारण ही परिस्थिती ह्याच लोकांनी ओढवून आणली, ह्यांच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काहीच असू शकत नाही असं म्हणजे वास्तव आहे सध्याचं. पण पुणेकर उमेदवार ह्यांनी लादू द्या, कुठल्याही पक्षाने कुठला देव देऊ द्या, माणूस चांगला बघूनच, मी म्हणणार नाही ह्याला मतदान करा त्याला मतदान, मतदार ठरवणार आहेत कुणाला मतदान करायचंय, पण चूक करणार नाहीत आणि परत रिपिटेशन करणार नाहीत एवढंच मला सांगायचंय. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. करणार ना पुण्यात बदल होणार ना.